Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मला जास्त भीती वाटते, कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काय घेऊन बसू आणि ह्या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसू. त्याच्यामुळं मला बाकीचं काय माहिती नाही. मला माझा नवरा पाहिजे. नाही नवरा भेटला तर मी आणि माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं.
जय हिंद. मैं Vishwa 24 News से पत्रकार दाऊद मुल्ला. पिछले कई दिनों से इंदापुर तालुके में जो अवैध धंधे होते हैं, वो अवैध धंधे की जो पोलखोल किए है, वो हमारे इंदापुर तालुके के वृत्त संपादक अतुल सोनकांबळे सर जी ने इतने निर्भीडपणे से पत्रकारी करते हुए, तो कहीं ना कहीं एक सूत्रों के अनुसार खबर आती है कि Vishwa 24 News के वृत्त संपादक को टॉर्चर किया गया. तो आइए हम पूरी हकीकत उनसे जानते हैं कि अतुल सोनकांबळे सर जी को किस किस तरीके से उनको टॉर्चर किया गया. और एक बात मैं अपने सभी चाहने वाले फॉलोअर को कहता हूं कि Vishwa 24 News ना किसी के सामने झुकेगा, ना किसी के सामने बिकेगा. जय हिंद. मैं Vishwa 24 News से पत्रकार दाऊद मुल्ला.
नमस्कार, मी अतुल सोनकांबळे, Vishwa 24 News Indapur तालुका प्रतिनिधी व Vishwa 24 न्यूजचा वृत्तसंपादक. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये ज्या अवैध धंदे चालू होते, त्या अवैध धंद्याच्या संदर्भात Vishwa 24 न्यूजच्या माध्यमातून आम्ही पोलखोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इंदापूर तालुक्यातील पोलीस प्रशासनाची जी वचक होती ती वचक कुठेतरी कमी झाल्याची आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु इंदापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जाणून बुजून आम्हाला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला गेला. आज एका पोलीस कर्मचाऱ्यालाच इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी गाडून टाकण्याची धमकी दिली होती आणि आज सध्याला ते पोलीस कर्मचारी गायब आहेत. त्यांनी त्यांच्या नावाची एक चिठ्ठी लिहिलेली आहे आणि एक रेकॉर्डिंग देखील त्यांच्या मिसेसकडे त्यांनी दिलेली आहे. परंतु एक पत्रकार म्हणून जर पत्रकारांना एवढं टॉर्चर केलं जात असेल, पत्रकार म्हणून पत्रकारांनी पत्रकारांच्या ज्या काही रोखठोक बातम्या आहेत त्या प्रकाशित करायच्या नाहीतच का, हा खरा प्रश्न आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून निर्भीडपणे व रोखठोक समाजाच्या हिताच्या बातम्या दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर शहरामध्ये अवैध वाळू उपसा होतोय आणि त्या वाळू उपशातूनच कुठंतरी त्या वाळू उपशाचं कलेक्शन करण्यासाठी इंदापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांच्यातनंच काहीतरी त्यांचा वाद झालेला आहे आणि या वादापोटीच सूर्यकांत कोकणे यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना टॉर्चर केलेलं आहे आणि टॉर्चर करून त्यांना गाडण्याची देखील धमकी दिलेली आहे. बघूया आपण त्यांच्या मिसेसकडनं जाणून घेऊया की त्यांच्या पतीला काय काय म्हणजे वेदना या पोलीस कर्मचारी सूर्यकांत कोकणे यांनी दिलेल्या आहेत, ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
आहेत, मात्र रात्रीपासून ते बेपत्ता आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी एक घरामध्ये चिठ्ठी ठेवलेली आहे, ती चिठ्ठी काय आहे आणि काय नेमका मुद्दा काय आहे? तुम्ही आता पोलीस स्टेशनला आलात, काय तक्रार तुम्ही दाखल केली आणि पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
माझे मिस्टर, मी सकाळी उठले 7ला, त्याच्या आधीपासून घरात नाहीत. मी 8च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. 8च्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली तर मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर PI साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकील, तुला काय करू हा, त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत आहे का, हा माझा प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली? नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं, कशामुळे झालं?
ते मला म्हणत होते, त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता, त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या, त्यांच्यावर कुठं काही नाही. पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला. तर साहेबांचं म्हणणं की तो रात्रीच्याला कलेक्शन करतो, तो वाळूचं हे करतो, तर तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे. तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे, नाही तू वरिष्ठ आहे, तू त्याच्याकडे कामं करून घेतले. तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेबांनी बघून घेतील. साहेबांना म्हणलं माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला, तरी साहेबांनी दिला नाही. मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहित नाही, मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही. पण गेल्या महिन्यापासून ना त्यांची पगार नाही, काय नाही, काय नाही, ते ड्युटीला कुठं हजर झाले नाहीत, काय नाही. मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची. त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही. मी 2 दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं, आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला, तर ते येत बी नव्हते. ते म्हणायचे नाही मला जायचं नाही. मी म्हणलं का, तर नाही तुला सांगतो परत. आणि त्यांनी मला काही बोललेच नाही. तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते, काल दिवसभर फिरत होते. काल 5 वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून. पण त्या त्या रेकॉर्डिंगमध्ये नुसार तर मला वाटतंय की PI साहेबांना नाही ना, तसा अधिकार नाही ना. तुम्ही ड्युटी संदर्भात काय बी माझ्या नवऱ्याला बोला, पण धमक्या देणं हे कुठे गाडून टाकील असे लय PI बघितले असेल हे ते, हे माझं फक्त म्हणणं आहे. माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे, नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकर बाळासोबत मी पोलीस स्टेशन आत्महत्या करेन.
या व्यतिरिक्त काय वाद आहेत का, असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का? आणि गेले महिनाभर मग तुम्ही राहत कुठं होता?
मी गेल्या महिन्यापासून, मी गेल्या 25 तारखे 25 एप्रिल पासून मी गावाकडे, यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो. 27 एप्रिलला ते आले तिकडं. 27 एप्रिल पासून ते कामावर नाहीत. मी त्यांना विचारलं तुम्ही का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे, तर त्यांनी सांगितलं, ते काही सांगत नव्हते. एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चाललोय, बारामतीला चाललोय, एवढ्या व्यतिरिक्त काही नाही. ते गेले 15 दिवसात तर एवढ्या येड्यासारखं करत होते की काय सांगायचं नाही. तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही. माझा कोणता
इतर ठिकाणी काही तुम्ही शोध घेतला का त्यांचा, कोणाकडे गेलेत वगैरे काय वाटतं का? यापूर्वी पण ते अशा पद्धतीनं बेपत्ता झाले होते आणि त्याचे तक्रारी देखील पोलीस ठाण्याला दाखल आहेत अशी पण माहिती आता पोलिसांकडे मिळाली.
हा, याच्यापूर्वी पण ते गेले होते, पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चिठ्ठी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन, ते आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा, त्याच्यामुळे ते गेले होते. गेल्या गेल्या 2-4 वर्षामध्ये पण गेले होते, पण त्यांना असं नाही. आता मला जास्त भीती वाटते, कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काय घेऊन बसू आणि ह्या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसू, त्याच्यामुळं मला बाकीचं काय माहिती नाही. मला माझा नवरा पाहिजे, नाही नवरा भेटला तर मी आणि माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.